वाकी वरकुटे येथे पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा, एक लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. माण तालुक्यातील वाकी वरकुटे परिसरात बनवस्ती येथील लक्ष्मी मंदिराच्या आडोशाला तीन पाणी नावाच्या जुगार खेळावर म्हसवड पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह कारवाई केली. यामध्ये सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे एक लाख बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक बारा जुलै रोजी मिळालेल्या माहितीच्या आधारे वाकी वरकुटे येथील बनवस्तीवरील लक्ष्मी मंदिराच्या आडोशाला काही तीन पाणी पत्त्यावर पैंज म्हणून जुगार खेळत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यामुळे तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह वाकी वरकुटे येथील प्राप्त माहितीच्या ठिकाणी छापा मारून जुगार खेळणाऱ्या सात आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अप्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एक लाख बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळी धनाजी रामचंद्र कोके, सत्यवान रामहरी चव्हाण, गणेश भास्कर चव्हाण, सुनील दत्तात्रय माने, भास्कर भानुदास चव्हाण, दादा भानुदास चव्हाण, सूरज जगन्नाथ लोखंडे सर्व राहणार बनवस्ती वरकुटे म्हसवड हे तीन पाणी जुगार खेळताना आढळून आले आहेत. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, रुपाली फरतडे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी, विनोद सपकाळ, महावीर कोकरे यांनी केलेले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, उपसंपादक आबासू शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.